लक्ष्मी मातेची चमत्कारिक कथा, भक्तीची परीक्षा आणि कृपेचा वर्षाव. प्राचीन काळी विदर्भातील एका छोट्याशा गावात गोपाळ नावाचा गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याची पत्नी राधा अतिशय कष्टाळू आणि समाधानी स्वभावाची होती. त्याच्या घरात दारिद्र्य होते, पण मनात देवावर अढळ विश्वास होता. रोज सकाळी राधा अंगण झाडून स्वच्छ करायची, रांगोळी काढायची आणि लक्ष्मी मातेचे नामस्मरण करायची. ओम श्री महालक्ष्मी नमः. गावातले लोक म्हणायचे, भक्तीने पोट भरत नाही. पण राधा हसून म्हणायची, माता लक्ष्मी माझ्या घरी आहे, ती मला कधीच उपाशी ठेवणार नाही. एके दिवशी गावात मोठा दुष्काळ पडला. पाऊस थांबला, शेत वाळले, जनावरांना चारा मिळेना. गोपाळची शेती पूर्णपणे उजाड झाली. घरात धान्याचा एकच माठ उरला होता. त्या रात्री गोपाळ खूप खचला. तो म्हणाला, आपण इतकी पूजा करतो, पण देव आपल्याला का विसरले? राधा शांतपणे म्हणाली, ही परीक्षा आहे. माता आपली श्रद्धा पाहत आहे. त्या रात्री राधाला स्वप्न पडले. एक तेजस्वी स्त्री पांढऱ्या वस्त्रात कमळावर बसलेली, हातात सुवर्ण कलश घेऊन प्रकट झाली. तीच होती लक्ष्मी माता. माता म्हणाली, राधे, उद्या सकाळी तुमच्या दारात एक वृद्ध स्त्री येईल. तिला जे काही असेल ते अन्न दे. तुमची परीक्षा आहे. सकाळ झाली. घरात फक्त एकच मूठ तांदूळ उरले होते. राधाने त्याची पातळ खीर केली. तेवढ्यात दार ठोठावण्याचा आवाज आला. बाहेर एक अशक्त वृद्ध स्त्री उभी होती. ती म्हणाली, बाई, 3 दिवसापासून काही खाल्ले नाही. गोपाळने कुजबुजले, आपणच उपाशी आहोत. पण राधा म्हणाली, देवाच्या नावाने देऊया. तिने संपूर्ण खीर त्या वृद्धेला दिली. वृद्धेच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, तुझ्या घरात कधीच अन्नाची कमतरता भासणार नाही. क्षणातच वृद्ध स्त्री तेजोमय झाली आणि अदृश्य झाली. राधाला कळले, ही माता लक्ष्मीच होती. त्या दिवसापासून चमत्कार घडू लागले. दुसऱ्या दिवशी अचानक काळे ढग जमले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. गावातील सगळ्यांची शेती पाण्याने भरली, पण गोपाळच्या शेतात पाण्याचा अचूक प्रमाणात वर्षाव झाला. काही दिवसातच हिरवे पीक डोलू लागले. एके दिवशी गोपाळ शेतात नांगरत असताना त्याला जमिनीत काहीतरी कठीण वस्तू लागली. त्याने खोदून पाहिले तर एक जुना माठ सापडला. त्या माठात सोन्याची नाणी होती. गोपाळ घाबरला, हे कोणाचे? तो म्हणाला. राधा म्हणाली, ही मातेची कृपा आहे, पण याचा योग्य उपयोग करूया. त्यांनी त्या धनाचा काही भाग मंदिर दुरुस्तीसाठी दिला, काही भाग गरिबांना अन्नदानासाठी ठेवला आणि उरलेले पैसे शेती सुधारण्यासाठी वापरले. गावात त्यांची कीर्ती वाढली, पण ते कधीही गर्विष्ठ झाले नाहीत.
गावातला सावकार भिकाजी मात्र मत्सरीत होता. तो म्हणाला, हे सर्व जादू आहे. त्याने लक्ष्मीची पूजेला सुरुवात केली, पण त्याच्या मनात लोभ होता. एके रात्री त्यालाही स्वप्नात माता दिसली. माता म्हणाली, दान आणि श्रद्धा नसताना संपत्ती टिकत नाही. भिकाजीने दुसऱ्या दिवशी गरिबाला अन्न देण्याचे नाटक केले, पण मनात विचार केला, यातून मला काय फायदा? काही दिवसांनी त्याच्या घरातील धन चोरीला गेले. त्याला उमगले, केवळ पूजा नाही तर शुद्ध मन महत्त्वाचे आहे. दरम्यान गोपाळच्या घरी सुख समृद्धी वाढत गेली. त्यांचे घर आनंदाने भरले. राधा रोज म्हणायची, माता लक्ष्मी ही केवळ सोन्यात नाही तर समाधानात आहे. एकदा गावात मोठा उत्सव झाला. त्या दिवशी राधेने संपूर्ण गावाला अन्नदान केले. रात्री ती पुन्हा स्वप्नात माता लक्ष्मीला पाहते. माता म्हणाली, राधे, तू परीक्षेत उत्तीर्ण झालीस. जिथे निस्वार्थ भक्ती आणि दान असते, तेथे मी कायम वास करते. त्या दिवसापासून त्या गावात दर शुक्रवार लक्ष्मीपूजनाची परंपरा सुरू झाली. लोकांनी शिकलं, संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही, तर प्रेम, समाधान आणि दया हीच खरी श्रीमंती आहे. कथेचा बोध असा की श्रद्धा आणि संयम ठेवा. जे आहे त्यातून दान करा. लोभ टाळा, समाधान स्वीकारा. जिथे स्वच्छता, सत्य आणि दया असते, तिथे लक्ष्मी माता स्वतः येते. श्री महालक्ष्मी नमो नमः.